नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये विकास कार्याला भक्कम सुरुवात झाली आहे. शिवनेरी कॉलनीतील दयनीय अवस्थेतील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा कामाचा शुभारंभ करण्यात आला. या रस्त्यामुळे नागरिकांना पावसाळ्यातील चिखल व पाणी साचण्याच्या समस्येतून कायमस्वरूपी दिलासा मिळणार आहे. नगरसेवक ललित माळी यांच्या पुढाकाराने हे काम सुरू झाले असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
आमदार अनुप भैया अग्रवाल तसेच Dhule भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ आंपळकर यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनामध्ये प्रभाग क्रमांक एक मधील पहिलाच विकासाचा नारळ शिवनेरी कॉलनीतनं फुटला आहे. मी या ठिकाणी आमचे सर्व कॉलनीचे ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक तसेच आमच्या पॅनल आत्ताच निवडून आलेल्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच उमेदवार म्हणजेच सुभाष नाना जगताप असतील, रणजित राजे भोसले असतील, आमचे लहान बंधू स्वामीदादा कुटे असतील, आम्ही सर्वच्या सर्व या ठिकाणी आमचे बारी सर असतील, कॉलनीतली सर्वच्या सर्व जे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज तेवीस तारखेला या ठिकाणी प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. उद्घाटन विकास कामाचा नारळ फुटलेला आहे आणि मी या ठिकाणी या येणाऱ्या पूर्ण पाच वर्षामध्ये असाच धडा विकासाचा धडाका आम्ही या ठिकाणी लावणार आहेत.
जिंकून गेले तुम्ही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.